नामे पंकज विजय गुप्ता वय चोवीस वर्ष चौतीस वर्ष धंदा जिम ट्रेनर याला आरोपीत नामे राकेश गणेश पवार याने त्याचे उदारीचे पैसे दिले नाही या मुद्द्यावरून त्याला राग आला राग आला आणि त्यांनी त्याला एक लोखंडी धारदार कटरने मारहाण केली त्यामध्ये त्याला दुखापत झालेली आहे गंभीर दुखापत आहे तीनशे सव्वीस कलमाप्रमाणे आपण त्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आपले पी पी एस आय गाडवे ए पी आय राठोड आणि ए पी आय रुपवते पण डिटेक्शनचे त्याचा तपास करत आहेत आणि जा, तपासामध्ये जास्तीत जास्त साक्षीदार हाय विटनेसेस घेऊन आणि आरोपीला अटक करून पुरावा दाखल गोळा करून पुण्याची निर्गती आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये स्ट्रॉंग चार्जशीट पाठवणार आहे जेणेकरून त्याला पुढे प्रॉ प्रॉसिक्यूट करून न्यायालयातून त्याला दोषसिद्धी झाली पाहिजे